शेळीपालन करताना शेळ्यांसाठी संतुलित आहार तो काय असावा आणि शेळ्यांना कशा प्रकारे आपण संतुलित आहार देऊ शकतो जेणेकरून आपल्या शेळ्या निरोगी व चांगल्या वजनवाढ करतील, चांगले दूध देतील व चांगली पिल्लं आपल्याला मिळतील. तर सर्वप्रथम सुरुवात आपण जर केली तर आपण स्टॉल फिडिंग करत असेल, जे आपण सर्वसाधारण आता स्टॉल फिडिंगच चालतं, तर स्टॉल फिडिंगमध्ये शेळ्यांना सर्वप्रथम महत्त्वाचं आहे की तुम्हाला तीन प्रकारचं आपल्याला खाद्य द्यावं लागतं. ते म्हणजे एक आहे ओला चारा, दुसरं सुका चारा आणि तिसरं आहे आपल्याला जे आपण खुराक म्हणतो कन्सन्ट्रेट फीड, जे आपण दाना मिश्रण देतो. तर हे तीन प्रकारचे खाद्य आपल्याला शेळ्यांना द्यावे लागतात. आणि अदर ज्या गोष्टी येतात ते येतात सप्लिमेंट, जे टॉनिक्स वगैरे असतात ते आपल्याला द्यावे लागतात. सर्वप्रथम हिरव्या चाऱ्याबद्दल बोलू. शेळ्यांना आपण हिरवा चारा देताना हिरव्या चाऱ्यामध्ये आपण जास्तीत जास्त आपण जेव्हा स्टॉल फिडिंग करतोय ना तर आपल्याला जास्तीत जास्त मल्टी टाईप चारा दिला पाहिजे. जसं की आपण एकच चारा नाही दिला पाहिजे, आपण चाऱ्यामध्ये मेथी घास वापरला पाहिजे, आपण हत्ती घास वापरू शकता, हत्ती घासाचे वेगवेगळे प्रकार आहेत, मका वापरू शकता हिरवी, परत आपलं दशरथ घास वापरू शकता, तुती, हादगा, असं शेवरी, अशा मल्टिपल चाऱ्यांचा वापर आपण शेळीपालनामध्ये करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासोबत आपण ह्यावरती पण पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही ह्या आय बटनमध्ये जी लिंक दिसते त्यामध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता की चारा प्लॉट कसा आहे. एक चारा प्लॉटचं विजिट आहे, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे चारा लागवड केलेला आहे. तर नेक्स्ट आता ड्राय फोडर. ड्राय फोडर पण शेळीला भरपूर महत्त्वाचं आहे. माझ्या अनुभवानुसार शेळ्यांना आहे का नाही 70% हिरवा चारा दिवसाला रिक्वायर्ड आहे आणि 30% तरी तिच्या खाण्याच्या 30% तरी आपल्याला तिला सुका चारा देणं गरजेचं आहे. सुका चारा दिल्याने शेळ्या पाणी चांगलं पितात, डायजेशन चांगलं होतं, रवण चांगलं फिरतं, शेळ्यांच्या अंगावरती जी चकाकी दिसते त्याला मोठं हात असतो तुमच्या सुक्या चाऱ्याचा. तर सुक्या चाऱ्यामध्ये आपल्याकडे जे काय अवेलेबल आहे आपण वापरू शकता. जसं आम्ही वैयक्तिकमध्ये फक्त तूर भुसकट वापरतो, आपण सोयाबीन भुसा पण वापरू शकता, हरभरा भुसा वापरू शकता, काही लोक हरिपत्ती वापरतात, हरिपत्ती पण वापरू शकता. पण त्या ह्यातल्या सगळ्यात चांगल्या शेळ्या आवडीनं जे खातात आणि ज्याचा चांगला रिझल्ट भेटतो ते आहे तूर भुसकट. हे तूर भुसकट जे जास्त काड्या नसाव्या नाहीतर ती वाया जातं. शेंगा शेंगा जास्त आहेत ना तसा आपण घेताना घ्यावा, किंवा आपण रानात जर करत असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही, आपण हा असा स्टोअर करून ठेवला पाहिजे आणि शेळ्यांना रोज सुका चारा हा वापरलाच पाहिजे. तर असं. आणि तिसरं म्हणजे आपलं राहिलं ते कन्सन्ट्रेट फीड, म्हणजे आपण ज्याला खुराक म्हणतो किंवा दाना मिश्रण म्हणतो. तर त्यामध्ये आपण शेळ्यांना काय वापरलं पाहिजे, तर शेळ्यांना लक्षात घ्या, जास्त आपल्याला तब्येतवान बनवायची गरज नसते. शेळ्यांना सर्वप्रथम महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मका ही वापरणं गरजेचं आहे. तुम्ही गहू घेऊ शकता आणि प्रोटीन सोर्ससाठी तुम्ही सोयाबीन वापरू शकता, हरभरा वापरू शकता, शेंगदाणा पेंड वापरू शकता. ह्या तिन्हीपैकी तुम्ही प्रोटीनचा जो काही तुमच्याकडे सोर्स अवेलेबल आहे किंवा जो तुम्हाला स्वस्त पडत आहे ह्या प्रोटीनसाठी ह्या तीनपैकी एक गोष्ट तुम्ही घेऊ शकता. आणि गहू मका हा महत्त्वाचा आहे. तर हे सगळं भरडा करणं गरजेचं आहे, कारण की बरेच लोक अख्खा दाणा वापरतात. तर अख्ख्या दाण्याचा प्रॉब्लेम काय होतो, तर आमच्याकडे तसा भरपूर वेळा प्रॉब्लेम आलते की रवण करताना दात म्हणजे तोंडातून परत बाहेर काढतात अख्खे दाणे.
किंवा त्यांना पोटफुगी बी होऊ शकते. त्यामुळं भरडा करणं गरजेचं आहे. भरडा आता किती करावा हे पण महत्त्वाचं आहे, कारण की तुमची मका आणि गहू जर पीठ झालं त्याचं तर त्याचा काही फायदा होत नाही. तर तुम्हाला एक मक्याचा दाणा असतो ना, ते 4 ते 5 तुकडे झाले पाहिजेत आणि एका गव्हाचे 3 तुकडे झाले पाहिजेत, एक उदाहरणार्थ. अशा प्रकारे तुमचा भरडा असावा. तर हा जेव्हा तुम्ही भरडा करून ठेवचाल ना, तर ह्याला द्यायची पद्धत आहे. तर ह्याला द्यायची पद्धत काय आहे, तर तुम्ही जेव्हा तुमची एका समजा तुमची की तुम्ही देणार किती, तर सर्वसाधारण तुम्हाला उदाहरण सांगतो की 50 किलोच्या शेळीला 500 ग्रॅम खुराक गरजेचा असतो. समजा तुमची शेळी 30 किलोची तर त्याला 300 ग्रॅम, 20 किलोची तर 200 ग्रॅम, 10 किलोचं पिल्लू असेल त्याला 100 ग्रॅम खुराक पाहिजे. असे थोडक्यात 10 किलोला 100 ग्रॅम खुराक लागतो. मग तुमची शेळी किती किलोची आहे तेवढं त्याची खुराकाची रिक्वायरमेंट आहे. तर तुम्ही खुराक द्यायचा आहे कसं लक्षात घ्या. तर तुम्ही समजा अर्धा किलो एका शेळीचा खुराक बनवत आहात, तर अर्धा किलो तुम्ही खुराक घेतला, ते भरडा घेतला, तर त्यामध्ये तुम्हाला आहे ना डेली मिनरल मिक्सचर हे वापरणं गरजेचं आहे. कारण की आपल्या शेळ्या फिरत नाहीत. पहिले सगळ्या शेळ्या फिरून चरून खायच्या, त्यांना वेगवेगळ्या प्रकारची मिनरल्स भेटत होती, पण आता ते शक्य होत नाही स्टॉल फिडिंगमध्ये. त्यामुळे मिनरल मिक्सचरचा वापर दररोज करणं हे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही मिनरल मिक्सचर एका शेळीला 10 ग्रॅम पर डे वापरलं पाहिजे. ते तुम्ही चमच्याचा तुमचं एक माप वगैरे घेऊन ठेवा आणि तुम्ही जेवढ्या शेळ्यांचा खुराक बनवताय त्या प्रकारे 10 ग्रॅम इंटू जेवढ्या शेळ्या, समजा 10 शेळ्यांचा करताय तर 100 ग्रॅम मिनरल मिक्सचर त्या खुराकात टाकले पाहिजे. त्यासोबत तुम्ही 1 ग्रॅम एका शेळीला मीठ ह्याप्रमाणे मीठ टाकलं पाहिजे त्या खुराकात. आणि हे सगळं चांगलं मिक्स करून हे थोडंसं पाणी तुम्ही टाकून थोडंसं भुरभुरीत करायचं त्याला, आणि असं शेळ्यांना खुराक टाकू शकता. ह्यात तुम्ही दुसरं अजून पण ॲड करू शकता, पण हे सीजनल असतं. समजा शेळी शेवटच्या महिन्यात व्यायला आली तर तुम्ही त्यात शार्कोफेरॉल ॲड करावं आणि शेळी व्यायल्यानंतर पण एक महिनाभर तुम्ही त्यात शार्कोफेरॉल खुराकात द्यावं, जेणेकरून शेळ्यांची तब्येती एकदम सुदृढ आणि व्यवस्थित राहतात, शरीरात रक्त कमी होत नाही. हे एक महत्त्वाचं. तुम्ही त्यात कॅल्शियम पण देऊ शकता, मल्टीस्टार वापरतात मल्टीस्टार पण देऊ शकता, असं तुम्ही खुराकात देऊ शकता ह्या अदर फीड. तर अशा प्रकारे तुम्ही जर खुराक दिला तर तुमच्या शेळ्या नक्कीच निरोगी राहतील आणि तुम्हाला चांगलं उत्पन्न आणि प्रोडक्शन देतील. दुसरं म्हणजे तुम्ही शेळ्यांना डाएट कसा द्यावा. आता हे जे त्याचं आपापलं म्हणणं आहे की तुम्ही दिवसभराचा तुमचा वेळापत्रक कसं असावं, पण मी माझं वेळापत्रक तुम्हाला सांगतो. आमच्या इथं सकाळी सुका चारा दिला जातो. एक 7-8च्या दरम्यान तुमचं सगळा शेड वगैरे झाडून झालं तर 7-8च्या दरम्यान तुम्हाला सुका चारा देणं अत्यंत गरजेचं आहे. सुका चारा टाकावा. त्यानंतर 12ला तुम्ही एकदलमध्ये कोणतीही वैरण वापरावी, मका असो, कडवळ असो किंवा हत्ती घासा जे पण प्रकार असतील ते तुम्ही 12च्या आसपास वैरण कुट्टी करून वापरावी. त्यानंतर डायरेक्ट 4 ते 5, कारण की शेळ्यांना महत्त्वाचं आहे की रवंथ करायला वेळ भेटला पाहिजे. नंतर काही लोक कंटिन्यू टाकत राहतात, तर मग शेळ्या कंटिन्यू खात राहिल्या तर ते रवंथ कवा करणार, आणि जर त्यांनी रवंथ व्यवस्थित नाही केलं तर त्यांच्या शरीराला लागणार नाही आणि तुम्हाला तो FCR result तुम्हाला भेटणार नाही. त्यामुळं अत्यंत महत्त्वाचं आहे की तुम्ही शेळ्यांना रवंथ करायला टाईम दिला पाहिजे. तर त्यामुळे तुम्ही 12ला जर एक वैरण टाकली एक दलाची कोणती पण, तर तुम्ही डायरेक्ट 5 वाजता तुम्ही दुईदलचा वापरू शकता घास, जसं मेथी घास आहे, दशरथ घास आहे तुती, हादगा हे तुम्ही वापरू शकता. तर तुम्ही 5 वाजताच्या टायमिंगला हे वापरावं. आणि खुराक तुमच्या मर्जीवरती आहे. तुम्ही जर हे टाकल्यानंतर तुम्ही जेव्हा शेड क्लोजिंग करता 6च्या टायमिंगला तुम्ही खुराक टाकू शकता. तुम्ही सकाळी पण खुराक टाकू शकता सुक्या चाऱ्याच्या अगोदर, किंवा तुम्ही 2 टाईम पण टाकू शकता. समजा तुम्ही एका शेळीला अर्धा किलो खुराक देताना तर तुम्ही 250 ग्रॅम सकाळी आणि 250 ग्रॅम संध्याकाळी टाकू शकता, जेणेकरून ते अजून चांगलं शेळीला डायजेस्ट होतं आणि शेळीच्या शरीराला लागतं. टॉनिक सप्लिमेंट काय वापरू शकता शेळ्यांना, तुम्ही काय ठेवले पाहिजेत? तर शेळ्यांना महत्त्वाची कॅल्शियमची गरज असते, कारण की शेळ्या दूध देत असतात, त्यामुळं शेळ्यांना तुम्ही कॅल्शियम दिलं पाहिजे. कोणत्याही चांगल्या कंपनीचं कॅल्शियम तुम्ही हे शेळ्यांना दिलं पाहिजे. महिन्यातून 10 दिवस तरी कमीत कमी शेळ्यांना कॅल्शियम दिलं पाहिजे. दुसरं म्हणजे तुम्ही शेळ्यांना जर दूध कमी असेल तर तुम्ही व्हायटमिन एच म्हणून येतं, तुम्हाला साईडला सगळे फोटो दिसत असतील, तर व्हायटमिन एच हे तुम्ही शेळ्यांमध्ये वापरलं पाहिजे जेव्हा शेळ्या दूध देत आहेत, जेणे त्या शेळ्यांचं जी अडर डेव्हलपमेंट होते व्हायटमिन एचने आणि शेळ्या दूध वगैरे आपल्याला चांगले देतात. दुसरं तुम्ही मल्टीस्टार वापरू शकता. परत तुम्ही लिव्हर टॉनिक एक अत्यंत महत्त्वाचं वापरलं पाहिजे. आणि शेळ्यांची दर 3 महिन्यातून कमीत कमी स्टॉल फिडिंग करत असाल तर दर 3 महिन्याला तुम्ही जंतनाशक देणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जंतनाशक देताना पण दरवेळेस वेगवेगळ्या प्रकारचे जंतनाशक वापरावे आणि जंतनाशक केल्यानंतर 10 दिवस 2 दिवसाचा गॅप द्यावा आणि त्यानंतर 10 दिवस 8 ते 10 दिवस तुम्ही लिव्हर टॉनिक शेळ्यांना द्यावे. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुमच्या शेळ्या गाभण असतील तर गाभण शेळ्यांना तुम्ही डिवर्मिंग करताना, जंतनाशक देताना तर प्रेग्नन्सी सेफ द्यावे. तर तुम्ही मेडिकलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कळेलच की प्रेग्नन्सी सेफ कोणते कोणते आहेत. जशी निलजान म्हणून एक येतं ते प्रेग्नन्सी सेफ आहे, ते फेलबेंटाझॉल म्हणून एक डिवर्मिंग येतं ते पण प्रेग्नन्सी सेफ आहेत. तर गाभण शेळ्यांना डिवर्मिंग करताना हे प्रेग्नन्सी सेफ करावं, तेवढ्या गोष्टीची नक्की काळजी घ्यावी. <clears throat> तर धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.